अगं काय करायला लागले ग?
पोळ्या करते हो.
अगं आज मध्येच आधी पोळ्या कस काय?
अहो जत्रा नाही का काशीगावच्या देवीची, म्हणून पोळ्या करते, निवद केल्या तर भात आमटी.
अ- अगं एवढं पोळ्या करतात?
अहो मग आपल्याला नको का खायला?
अगं एवढ्या खात्यात होय पोळ्या?
अहो आपण हाय, आपल्याला लागतंय खायला.
बर, कधी जायचंय देवाला?
आता जायचंय की, निवद केले तर तीस.
अ, कुठं निवद एवढं लागतात का?
अहो चार देवी आहेत तिथं, तीन देवी आहेत, एक देव आहे, चार आहे ती देव.
अगं बावळ्या, कधी एवढं निवद लागतात होय?
अहो लागते ती, परड्या असते त्या तिथं, पिठामिठानं परड्या भरायला लागते त्या, निवद भरायला लागते तर भाजी भाकरी.
बर, मग कधी निघायचं आहे?
जावायची तासाभरानं.
बर बर, तासाभरानं. अगं वाहनं नाहीत, एसट्या नाहीत.
जायचं आपल्या लाल परीनं, पास आहे की आपल्याला.
बर बर, लालपरीनं जायचं आहे का?
हा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मग निवद कुठं दिसत नाहीत की ग?
हे काय हो?
दाखव की जरा, बघू दे आम्हाला.
हो का?
अरे बाबा, ढीगभर काढले केल्यात.
अहो लागतंय.
बर बर बर. मग अजून काय करायचं आहे?
काय नाही, आज काशीगावची जत्रा आहे.
हां, बर बर, देवीची जत्रा आहे.
हम्म.
ठीक आहे ठीक आहे.
आता मार्गशीर्ष महिना संपत आला.
बर बर, पोळ्या भरपूर कर बरं का.
हा, या युट्यूब फॅमिली खायला.
बर बर, पुरण जादाचं घाल जरा.
ठीक आहे.
हा, मग पोळ्या काय फुगत नाहीत की ग?
अहो फुगते ते बघा की, हो का, थांबा जरा.
बर बर बर, बघ दाखव बघू कशी फुगते, मला पण कधी बघितले नाहीत फुगलेल्या.
बर बर बघा, फुगली तरच खायची बरं का तुम्ही, नाही तर खाऊ नका, सांगते तुम्हाला.
बर बर, फुगल्यावरच खाणार आहे मी.
हम्म. नाहीतर तुम्ही अजिबात पोळी खायची नाही, आम्ही सगळ्या खाणार आहे.
बर बर, तुम्हीच खावा.
हम्म.
अरे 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 अरे, पोळी मस्त फुगली हा. हे
फुगली काय आहे ना नशिबात तुमच्या खायची.
हे माझ्या नशिबात आहे.
बघा कशी फुगली,
अं, हं, हं. अरे बाबा, टमटमीत फुगवली की.
कशी आहे,
हे
आहे का त्यासारखी? हा, ते अशीच करत होती ना.
हा, मग आमची आई अशीच करत होती.
हम्म.
अरे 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 अरे, हे जबरदस्त फुगवली हा.
बघा कशी फुगली. हम्म.
टेस्ट आहे का?
आता टेस्ट खाल्ल्याशिवाय कशी कळायची तुम्हाला?
अरे टेस्ट पाहिजे.
टाकलंय की त्यात वेलची टाकली आहे, सूट बडीशेप टाकली आहे, जायफळ टाकलंय, टेस्ट येणार की हो.
बर. हम्म. आणि आज आज पुरणपोळी निवार ताव देतो मी आज.
आणि मीठ मोहरी. हम्म, द्या द्या.
आणि माझ्या बायकोनं चांगल्या पोळ्या फुगवून टकाटक केलेत.
केले त्या का?
हम्म.
असं की आज तुम्हाला सुट्टी आहे म्हणल्यावर जरा गोडधोड.
अह, मस्त आज मी रेटवतो रेटवतो.
हम्म, साहेबांनी बरी सुट्टी दिली तुम्हाला आज सणासुदीचं. जत्रा खेत्रा चालू आहे त्या, तुम्हाला तिथंच अडकून ठेवायचं नव्हतं का आज?
आणि हे माझ्या नशिबात पोळ्या खायच्या होत्या म्हणून सुट्टी दिली साहेबांनी.
होय, साहेबाचा आभार मानलं पाहिजे अहो,
हां हां.
आहे का नाही?
मग आता दुसरी एक पोळी मला फुगवून दाखव बघू.
दाखवते की. आणि ती फुगली तरच तुम्ही खावा. आता ती फुगलेली खा खाणार आहे तुम्ही एक. हा, तुम्ही एकच बघितली, बाकीच्या बघितल्या नाही त्या फुगलेल्या.
हा हा हा. होय की बाकीच्या बघितलं नाहीत.
मग तुम्ही एकच खावा आता.
माझी आई करत होती तशीच करायला लागली की ग.
मग तुम्ही बघतच नाही मी करताना, मग काय करायचं? जाताय निघून कामाला सारखं.
मग आता काम पण केलं पाहिजे. घरी बसून चालतंय का?
काम केलंच पाहिजे, आपल्याला कोण द्यायचं आणून घरात?
मग बर बर उरक. हा, एवढी मला पोळी फुगवून दाखव.
बर बर. एवढी फुगली तर मला काय देणार मग तुम्ही?
तुला आता काय पाहिजे सांग. अरे बाबा फुगली की ग.
हम्म,
मग काय पाहिजे ती माग.
बर बर, जत्रात गेल्या मागती.
अगं जत्रात गेल्यावर मागते.
हम्म,
लय मोठं काय गिफ्ट मागू नको.
मागू का आता?
अगं नको, जत्रात गेल्यावर बघू.
मग आपण सांगोला जाऊया, मला एक दिवस सांगोला फिरायला.
बर बर बर.
आणि तिथं मी दाखवल तसली मला दहा हजारची साडी घ्या.
हम्म. हम्म. अरे बाबा, दहा हजारचे?
हा,
माझ्या दहा हजारला काठी लावते काय तुझ्या या पोळीनं?
मग आता मी आत्यासारखी पोळी केली ना, आत्या कशी करत होती तशी.
हा, माझ्या आईसारखी केली पोळी.
हा, मग मला तुम्ही दहा हजारची साडी घ्या आता.
अगं माझी परिस्थिती नाही की दहा हजारची.
अहो, मग हजारची घ्या.
हा, हजारची ठीक आहे की ग.
मला आवडल.
हां हां नाही, तुला पण खुश केलं पाहिजे.
कशा झाल्या त्या पोळ्या सांगा आता.
एकदम मस्त, एकदम मस्त झाल्यात, टकाटक झाले.
आणि गडबडीत अजून.
बर बर बर, ठीक आहे, चालतंय.
बघा.
ए, मस्त केलं.
भाजले त्या कशा बघा मेन म्हणजे.
हम्म.
आमची आई पण अशाच करते हो.
आ, तुझी आई करत होती का अशी?
मग लय मस्त करते आमची आई पोळ्या.
आय, तुझ्या आईला पण मानलं पाहिजे ना.
मग आमच्या अण्णाला लय आईचं ध्यान होतं पोळी खाताना.
बर बर बर.
आम्ही दोघं जेवायला गेलतो कुठं तरी एकदा आणि तिथं आईचं नाव काढलं अण्णाने.
हम्म. हम्म.
तिथं काय पोळ्या व्यवस्थित नव्हत्या.
बर.
अण्णा म्हणलं आमची बायको किती भारी पोळ्या करते, तिला बोलवायचं नव्हतं का पोळ्या करायला, असं म्हणलं.
हम्म. होय ना?
तेव्हा मला लय भारी वाटलं माहिती आहे का.
बर बर. तुझी आई पण अशी करते?
मग आता हे पण बघा कशी फुगतीय.
बर.
थोडं पीठ आणि जास्त पुरण घालून करायच्या,
हम्म.
नाहीतर काय उपयोग आहे ती पोळी आणि पोळी वाटाय नका का.
हम्म. बर बर, उरक लवकर हा, जाऊया.
उरकते की तवर तुम्ही जनावराचं करून घ्या काम सगळी.
Okay okay.
हम्म, हे पोळी बघत नाही काय कशी फुगतीय.
बर बर, एवढी दाखव.
हम्म. चिमू येते तवर शाळेतनं कॉलेजवरनं. घरी कोण तर पाहिजे माणूस, आहे का नाही.
हम्म.
सुटलं केलं जनावर म्हणजे कोण बघायचं, रानातली वस्ती आपली. फुगली का?
आग फुगली की.
फुगून फुटली.
अरे बाबा,
दिसली का फुटलेली तर?
दिसली दिसली.
हम्म. बघा आता मला म्हणलाय तुम्ही हजार रुपये तर घेतो म्हणून परिस्थितीच्या मापानं घेतली तर बरं आहे बघा, नाहीतर लय मार खाचाला.
हम्म. अरे बाबा, मार देते का मला?
मग
अगं घेतो की ग.
बर बर.
ठीक आहे, चालतंय.